ब्रेकनंतर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजची सर्वात मोठी घडामोड ती म्हणजे ठाकरे बंधूंचा आज एकत्र विजयी मेळावा हा वरळी डोम या ठिकाणी पार पडतोय. खरं तर राज्य सरकारनं त्रिभाषा धोरण हे महाराष्ट्रामध्ये लागू केलं होतं आणि त्याच विरोधात ठाकरे बंधूंनी विरोधी आक्रमक अशी भूमिका घेतली होती. हिंदी भाषा सक्ती नको असं त्यांनी भूमिका घेतली होती आणि त्याचवेळी खरं तर राज्य सरकारनं त्यापूर्वी त्यापूर्वी आता या संदर्भात आता या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, कशा पद्धतीनं वरळी डोम या ठिकाणी सध्या वातावरण?
अंकिता, सध्या मी पुन्हा एकदा आतलं कव्हरेज करून बाहेर आलेलो आहे. संदीपजींशी गप्पा मारून पुन्हा एकदा बाहेर आलेलो आहे. वरळी डोम इथे मराठी नागरिक येण्यास सुरुवात झालेली आहे आणि एक वेगळं चित्र या ठिकाणी दिसत आहे की या ठिकाणी फलक घेऊन जे आहेत सर्व मराठी बांधव आलेले आहेत. संयुक्त महाराष्ट्र का बलिदान याद करो दिल्ली की खालिस्तान. अरे हे तर हिंदीमध्ये अंकिता, दादा आपण हिंदीमध्ये लिहिलेलं आहे, त्यांच्यासाठी आहे, म्हणजे माझं चॅनल तिथपर्यंत जात आहे.
ते त्यांच्यासाठी आहे, त्यांना इशारा आहे तो. हा, त्यांना बरोबर
येस
दादा काय सांगाल?
याद रखो, त्यांच्यासाठी आहे.
साहेब बोलते.
अच्छा बोला.
हे त्यांच्यासाठी इशारा, कारण त्यांना ते म्हणतात ना की आम्ही योग्य वेळेस त्यांना समज देण्यासाठी किंवा समजवण्यासाठी आम्ही जर या महाराष्ट्रामध्ये राहून बो-, हिंदी बोलू शकतो, तर त्यांनी ज्यांनी जे रोजीरोटी केलेली आहे, ज्यांची पैदाशी इथली जरी नसली, परदेशात प-, परप्रांतातून येऊन त्यांनी इथे आपले व-, व-, कुटुंब पोचलं, आपलं प-, प-, परिवार पोचला आणि त्यांना जर मराठीची लाज वाटत असेल ते लांछनास्पद आहे. आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून तो त्यांना हिंदीमध्ये समजण्यासाठी तो इशारा दिलेला की याद रखो खलिस्तान, या-, याद रखो कि हम लोग जैसा किसी राज्य में जाते हैं, हमारा कोई भी लड़का तो उसका सम्मान करते. माननीय राजसाहेब हे सांगितलं, तुम्ही ज्या राज्यात जाल त्या राज्याची तुम्ही भाषा बोला. आम्हाला देखील त्यांनी सांगितलेलं की तुम्ही जर गुजरातमध्ये असाल तर गुजरातला पहिले प्राधान्य द्या, आणि इथे येऊन जर मराठीला प्राधान्य देणार नसतील, मराठ्याला जर दुर्लक्षितच करणार असतील किंवा मराठीचा वेळेवर अपमानच करणार असतील, तर याचा निषेध आम्ही केलेला आहे.
एक प्रश्न फक्त दादासाहेब, खालिस्तान या गोष्टीचा उच्चार का केलेला आहे?
खलिस्तान सारखं म्हणजे ते एवढं क्रूर क्रूरतेने का वागतायत? म्हणजे इथलीच रोजीरोटी खायची, जसं आपण बोलतो पाकिस्तानी अतिरेकी या भारतामधले काही अ, प-, पाकिस्तानी द्वेष, पाकिस्तानाची गौगाव करणारे, पाकिस्तान जिंदाबाद बोलणारे या भारतामध्ये देखील पैदाशी आहे, तसे महाराष्ट्राच्या राज्यामध्ये राहून मराठीचीच बदनामी करणारे जे खलिस्तानवादी, खलिस्तान वृत्तीचे.
अर्थातच दादा, इथे आपल्या हातात देखील फलक दिसतोय, मराठीचे अज्ञादेव ज्ञानदेव तुकाराम नामदेव आणि हिंदीचे देवेंद्र एकनाथ. तुम्ही सरकारवर निशाणा साधताय.
सरकारवर म्हणजे तुम्ही बघितलं असेल की कालचा केडिया, आज हे चांगला शुभ कार्यक्रम चालू असताना केडियासारखा जो उद्योगपती याला कोणाचा तरी बोलवता धनी आहे, याच लोकांचा बोलवता धनी आहे असं मला ठामपणे सांगायचं वाटतं की ज्याचं कारण नसताना त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे की जे चिताव चितावणीखोर आहे, की जे आमचं महाराष्ट्राचं रक्त सळसळू शकतं, ज्यांनी तीस वर्ष या महाराष्ट्रामध्ये किंबहुना MUMBAI मध्ये उद्योग केला, स्वतःचं कुटुंब पोचलं, हवेळी ते I S C केल्या, हॉटेलमध्ये असेल काय असेल त्याचा तो वैयक्तिक प्रश्न आहे, त्याचं काही देणं घेणं नसताना काल ज्या प्रकारे त्यांनी आपली भडस काढली याच्यामध्ये आपल्या वक्तव्यातून मराठी विषयाचा द्वेष त्यांनी जी गरळ ओकली त्याचा निषेध म्हणून आणि त्याची बाजू घेतात. आज आपण पाहिलं तर एकनाथजी शिंदे यांनी जय गुजरात अशा प्रकारचा नारा दिला या महाराष्ट्रामध्ये, का आता त्यांना फक्त केवळ खुश कोणाला ठेवायचं आहे? ही ही शिवसेना ही बाळासाहेबांची शिवसेना नाही आहे, ही शिवसेना आहे ती नरेंद्र मोदींची, ही शिवसेना आहे ती ह्याची शहांची. आणि
अर्थातच आपण उल्लेख केला की एकनाथ शिंदेंनी काल जय गुजरात म्हणाले आहेत, कुठेतरी चार पाच दिवसांपासून वातावरण आजच्या पाच तारखेसाठी होतं, कुठेतरी शिंदेंनी हे जाणीवपूर्वक केलंय का, जय गुजरात बोलून पूर्ण मीडियाचं लक्ष त्याच्यावर घेतलंय?
यामागे दोन कारण आहेत. एक तर या गुजरात जय गुजरात म्हटलं की तिथे आमचे मोदी शाह ज्यांच्या वरद हस्तामुळे आपण आपलं अस्तित्व ठेवलेलं आहे ते कुठेतरी खुश होतील. दुसरी गोष्ट, ज्या परप्रांतीय जे त्यांना वाटतं की दुखावले गेलेत मराठी मुद्द्यासाठी ते देखील एकवटतील, ते देखील आपल्याला मिळतील आणि अशा म्हणून त्यांनी ते अशा प्रकारे जाणीवपूर्वक वक्तव्य केलेलं आहे, त्याचा आम्ही निषेध करतो.
अर्थातच निषेध तर करतच आहात, पण कुठेतरी याला आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे देखील उत्तर देणार आहेत. काय अपेक्षित आहे, त्यांनी काय बोलावं एकनाथ शिंदेंवर?
त्यांनी काय बोलावं हे सांगण्यात मी मोठा नाही आहे. त्यांनी काय ते काय बोलतील आणि आम्ही ते ऐकू आणि त्याची आम्ही हे करू, त्याची शिदोरी घेऊन आम्ही या पुराष्ट्र भविष्यामध्ये या महाराष्ट्राच्या वाटचालीसाठी, महाराष्ट्राच्या भल्यासाठी आम्ही वाटचाल करू, एवढंच आम्ही या निमित्ताने सांगू शकतो. तुम्ही जसे उत्सुक आहात त्या दोघांचे विचार ऐकायला तसे आम्ही देखील उत्सुक आहोत. आता आम्ही आज झाल्यानंतर कळेल आम्हाला की काय आम्हाला विचाराची शिदोरी मिळते.
नक्कीच मी विनंती करतो पुन्हा एकदा फलक दाखवा. तर अंकिता बघू शकतो माझी देखील उत्सुकता आता इकडच्या सर्व येणाऱ्या मराठी नागरिकांना दिसून येत आहेत आणि अर्थातच या ठिकाणी फलक घेऊन आलेले आहेत आणि सोबतच मतांसाठी लाडक्या बहिणींचा घात केल्यास घात केलास भावा, त्यांना फसवण्याची त्यांना फसवण्याचा गनिमी कावा केलेला आहे, हे देखील एक फलक जे आहे ते दिसून येत आहे. मराठी भाषा आहे सक्षम करण्यासाठी संस्कृतीचे रक्षण असं देखील या ठिकाणी जे आहे फलकमध्ये लिहिलेलं आहे. अनेक मराठी माणसं जी आहेत ती या ठिकाणी येताना दिसून येत आहेत. बघू शकतो सतत या प्रवेशद्वारावरनं जे गेट आहे गेटवरनं सतत नागरिक जे आहेत ते या ठिकाणी दिसून येत आहेत. आपल्याला आतमध्ये येताना वेगवेगळ्या साधन जे आहेत ते साधनं घेऊन या ठिकाणी येताना दिसून येत आहेत. गाडी असेल, टू व्हीलर असेल, ट्रक असेल किंवा मग मोठ्या गाड्या असतील.
निशी, शुभम, त्यामुळे एकंदरीतच आता अनेक कार्यकर्ते, मनसैनिक, ठाकरे गटाचे पदाधिकारी या ठिकाणी दाखल होत आहेत. हातात फलक घेऊन मी मराठीची डोक्यावर टोपी परिधान करून या ठिकाणी या मेळाव्याला ते उपस्थिती लावतायत. त्यामुळे एकंदरीतच कार्यकर्त्यांमध्ये हा जल्लोष पाहायला मिळतोय.